नमस्कार. सकाळच्या नाश्त्याला किंवा टिफिनला काय बनवायचा असा प्रश्न पडत असेल तर एकदा अशा पद्धतीने हे पराठे बनवून बघा. अतिशय चविष्ट असे हे दुधी भोपळ्याचे पराठे तयार होतात. तर आज आपण अगदी खुसखुशीत खमंग असे दुधी भोपळ्याचे पराठे बनवणार आहोत. तर हे पराठे घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये बनवू शकतो आणि अतिशय चविष्ट हे पराठे तयार होतात. तर आज आपण दुधी भोपळ्याचा भरपूर असा वापर करून दुधी भोपळ्याचे पराठे बनवणार आहोत. प्रथम आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, एक छोटा आल्याचा तुकडा. त्याच्यानंतर आपण इथे अर्धा चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे मी तिखटवाली हिरवी मिरची वापरलेली आहे. अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता आपण हे मिक्सरमध्ये छान बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे हे वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता छान असं हे बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे आपण दुधी भोपळा कोवळा घेतलेला आहे, 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि आता आपण त्याचं देठ काढून घेणार आहोत आणि 2 तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे आता 2 तुकडे करून झालेले आहेत आणि सालं काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने अशी सालं काढून घ्यायची. सालं काढून झाल्यानंतर आपण 2 तुकडे करून घेणार आहोत, म्हणजे किसणीवर किसायला बरं पडतं. तर इथे पाहू शकता छान असा कोवळा दुधी भोपळा आहे. तर इथे आपण किसणीवर किसून घेणार आहोत. जाड किंवा बारीक किसणीवर किसून घ्यायचा. इथे मी मीडियम किसणीवर हा दुधी भोपळा किसून घेणार आहे. दुधी भोपळा आपण किसून घेणार आहोत. तर इथे आता सर्व दुधी भोपळा किसून झालेला आहे. किसून घेतलेला दुधी भोपळा आपण मोठ्या ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. किसून घेतलेल्या दुधी भोपळ्यामध्ये आपण बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो मसाला बारीक करून घेतलेला आहे, मिरची, जिरे आणि आलं, ते आपण आता मिक्स करून घेणार आहोत. अर्धा चमचा ओव्याचा वापर करणार आहोत. ओव्यामुळे खूप छान अशी चव येते. ओवा हातावर घ्यायचा आणि अशा पद्धतीने चोळून घ्यायचा, म्हणजे ओव्याचा छान असा स्वाद येतो. तर इथे आता आपण गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. 1.5 वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घेणार आहोत. साधारण 1.5 वाटी घ्यायचं किंवा तुम्हाला जसं जमेल त्याप्रमाणे तुम्ही पिठाचा अंदाज घेऊन इथे पीठ मळून घ्यायचं आहे. 2 चिमूटभर आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे. 1 चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर, आपण हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ. तर लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. लाल तिखट म्हणजे आपण इथे मिरची पावडरचा वापर केलेला आहे. कांदे पोहे खायच्या चमच्याने आपण 2 चमचे आपण इथे तेल घेतलेलं आहे. तर तेल आपण कच्चंच घेतलेलं आहे, इथे गरम करून न घेता आपण कच्चं तेल घेतलेलं आहे. तर इथे आता प्रथम आपण सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत पिठामध्ये.
तर प्रथम आपण इथे पाण्याचा वापर न करता थोडंसं पीठ आपण जे आपण दुधी भोपळा किसून घेतलेला आहे त्याच्यामध्येच आपण मिक्स करून घेणार आहोत. पाणी जसं लागेल तसं आपण थोडं थोडं पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे साधारण पाहू शकता दुधी भोपळ्यात थोडासा ओलसर असतो, त्याच्यामुळे साधारण पीठ ओलसर झालेलं आहे. आता आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत आणि इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे. तर इथे आपण थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं पीठ मळून घेणार आहोत. साधारण आपण चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळून मळून घ्यायचं म्हणजे पराठे छान तयार होतात. आता पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपण लगेच आता पराठे तयार करून घेणार आहोत. तर इथे आता पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि छोटे मोठे असे गोळे करून हातावर असे गोळे घेऊन गोल गोल असे फिरवून घेणार आहोत, म्हणजे छान असे एकसारखे असे पराठे तयार होतात. तर इथे आता सर्व गोळे तयार करून झालेले आहेत आणि आता आपण पराठे बनवायला घेणार आहोत. सर्व पिठाचे गोळे तयार करून झालेले आहेत आणि आता आपण पराठे तयार करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर पिठाची आवश्यकता वाटत नसेल तर तुम्ही नाही पिठाचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. तर इथे मी थोडंसं पिठाचा वापर करणार आहे, सुक्या पिठाचा. एकसारखे असे हे पराठे आपण लाटून घेणार आहोत. तर जाड पातळ तुम्हाला असे पराठे आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही जाड पातळ असे हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. इथे आपण जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण हे पराठे बनवणार नाही आहोत. तर इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे पराठे लाटून घ्यायचे आहे. तर इथे पराठा लाटून झालेला आहे आणि फ्राय पॅन आपण गरम करायला ठेवलेला आहे. तर इथे गॅसची फ्लेम मोठी ठेवू नका, मीडियम गॅसवर आपल्याला हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. तर एकदम मोठी गॅसची फ्लेम करू नका, नाहीतर मग करपून जातील आणि मग कच्चे राहतील. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. एक बाजू छान खरपूस अशी भाजून झाल्यानंतर आपण पलटून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर बटर आवडत असेल तर बटरचा वापर करा, नाहीतर मग आपल्या नेहमीच्या जेवणातलं तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर एक बाजू छान खरपूस अशी भाजून झाल्यानंतर आपण पराठा पलटून घेणार आहोत. तर इथे छान खरपूस अशी एक बाजू भाजून झालेली आहे आणि आपण आता दुसऱ्या बाजूने छान खरपूस असा पराठा भाजून घेणार आहोत. सर्व बाजूने अशा पद्धतीने पराठा भाजून घ्यायचा आहे. तर इथे आवडत असल्यास बटरचा वापर करू शकता. इथे आता सर्व बाजूने पराठा छान भाजून झालेला आहे आणि आता आपण तो एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सर्व पराठे भाजून घेणार आहोत. तर इथे आपण दुसरा पराठासुद्धा अशाच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. एक बाजू छान खरपूस अशी भाजून झाली की आपण पलटी करून घेणार आहोत.
तर इथे मस्त असे खमंग खुसखुशीत असे हे पराठे तयार होतात. नक्कीच एकदा अशा पद्धतीने दुधी भोपळ्याचा वापर करून हे पराठे बनवून बघा. अतिशय खमंग आणि चविष्ट असे हे पराठे तयार होतात. नेहमीचा तोच तो नाश्ता खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हे पराठे बनवून बघा. तर हे दुधी भोपळ्याचे पराठे कशाबरोबर खायचा असा प्रश्नच पडत नाही. तुम्ही हे पराठे चटणीबरोबर, लोणच्याबरोबर, चहाबरोबर किंवा दह्याबरोबरसुद्धा खाऊ शकता. मस्त असे खुसखुशीत खमंग असे हे पराठे तयार होतात. नक्की एकदा अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच खमंग नवीन रेसिपीमध्ये.